फायनल ड्रेस माझा आलेला आहे तो ग्रेवाला. तो थोडासा आपण एक साईज छोटी आली होती, तर ते आपण साईज चेंज करून मागवलेला आहे. आता बघू कसा आहे तो खोलून. छान आहे ना कलर? खूप छान आहे. पायजामा, पॅन्ट आणि ही ओढणी. ओढणी पण छान आहे, छान आहे. कॉटन आहे पूर्ण, म्हणजे असं ट्राय करून बघूया कसं आहे, कसं वाटतं. टॉप, ओढणी पण छान आहे, मस्त आहे आणि पॅन्ट पण छान आहे. पॅन्ट पण छान आहे, मस्त आहे. ग्रे कलर पण नव्हता माझ्याकडे. छान आहे, मस्त आहे, आवडला. आणि फिट आहे तो, फिटिंगला बिटिंगला व्यवस्थित आहे. चला, आता दुसरा ड्रेस अजून न्यायला आले नाही आहेत. बघू ते कधी येतो तो न्यायला. पण हा तर ड्रेस छान आहे. फायनली माझा ड्रेस आला. खोल बाबू, उठून खाऊन घे. आई भवानी. कट कुठे बघायचं आहे मी, कारण त्या टॉपचा कट खाली होता. का थोडं वाटतं ना? बघू, ट्राय करून बघू. का ओके, बरोबर आलाय कट वाटतं, पण त्याचा खूप खाली होता कट. ते घालून बघू. माझा ड्रेस आलेला आहे.
घालून बघ, हिचा कपडा वेगळा आहे.
नाही, सेम आहे कपडा.
नाही, वेगळा आहे.
कट फक्त बरोबर आला पाहिजे बघ कट.
त्याचा असा नव्हता कपडा. घालून बघ.
मस्त आलेला आहे ड्रेस, छान आहे. कट पण बरोबर आहे. हा तो कट इकडे होता अगोदरच्या टॉपचा ना, एवढा खाली होता. हा आता इथे बरोबर आहे. ओके, ड्रेस छान आला. फिटिंगला बिटिंगला मस्त आला आहे. मला आवडला है ना. क्रीम कलरच्या लेगिन्सवरती पण जाईल. पार्लेजी, हा पार्लेजी बिस्किट आहे. हा बघ, वास घे. आणि हा ओरिओ आहे. तुला कोणता बिस्किट पाहिजे? ओरिओ पाहिजे का पार्लेजी? पार्लेजी पाहिजे का ओरिओ पाहिजे? पार्लेजी का ओरिओ, कोणता पाहिजे?
पार्लेजी पाहिजे.
आता फक्त तू ये, मी आता संध्याकाळी ओरिओ खाईल तेव्हा.
ओरिओ नकोय?
तू फक्त ये संध्याकाळी.
वास घे. ओरिओ का?
तुझ्या तोंडात पार्लेजीच कसं भरते बघ.
ओरिओ खाईल बघ, पण हा आणि मग हा. ओरिओ नकोय?
पण तिची प्रायोरिटी पहिले पार्लेजीला आहे.
स्वीटी, ओरिओ नको?
हा बघ, हा बघ, बिस्किट खायला बसला पार्लेजी. तिथून उचलला आणि स्वतः खायला बसला.
दे तिला, काढले दो बिस्किट.
कशी बराबर बिस्किट खाते बघ, क्रीम बीम काढून. दे तिला बिस्किट. स्वीटी, धर. आता हे बघ स्वीटी, हे घे, धर बिस्किट, उठ.
तिला मम्मी देणार.
नाही घे, थांब ना, मी देते ना. स्वीटी, इकडे धर.
तुझी बिस्किट माझ्याकडे.
अगं, माझ्या चार बोट तिच्या तोंडात.
इकडे पप्पाच्या.
पप्पांच्या अंगावरती काय खाते?
इकडे इकडे, पप्पा झोपले.
खाल्ला तिने उभ्या उभ्या बिस्किट. तो बघ, खाल्ला.
पहिले खाली बसायचं. पाहिजे?
ओळखा ओळखीचा गेम खेळ ना.
पाहिजे?
तुकडे कर रहा होता.
झुम झुम. कशाचे बिस्किट? कशाचे बिस्किट? ओम झुम झुम झुम. कशाचे बिस्किट? नाटक चालू एवढं तेच आहे. अख्ख्या हाताला लावते, चोळते मी. कसे ते?
आता बस झालं.
कालपासून जो नॉनस्टॉप पाऊस पडतो ना, नॉनस्टॉप आहे. आज पण कसं काळोख घातलंय. लाईट नाही लावलं, समजलं असेल का? समजत असेल किती काळोख काळोख वाटतंय. दीदी कुठे तर दिसतच नाही व्यवस्थित. काळोख करून ठेवलं. एवढा पाऊस पडतो ना कालपासून, काल संध्याकाळपासून ना, नाही दुपारपासून, दुपारपासून ना 1-2 वाजता नॉनस्टॉप पाऊस पडतो, नॉनस्टॉप. आणि स्वीटी आमच्या पावसाचा हे घेते का होता आस्वाद, आनंद. <laughs> ते मुंडी बाहेर काढून दिवस दिसते का दीदी? तर दिसत पण नाही दीदी काळोख तू गुड्डू पण नाही दिसत. एवढा काळोख केलाय पावसाने. दीदीने काहीतरी पार्सल मागवलेलं आहे, आलेलं आहे फ्लिपकार्टवरून. तिने रक्षाबंधनचे पैसे जवळ सांभाळून ठेवलेले होते, तर तिने काहीतरी स्वतःला मागवले. आणि स्वीटी खोलला मी.
नाही नाही यार, कसं?
स्वीटी किती द्या बॉक्सच्या जवळ बसले, खाऊ नये. काय बघू थांब स्वीटी.
आता कसं खोलू?
हां, वरचं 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 वरची वरचं. हा.
कापूस?
तिथून नाही, इथून फाड, इथून फाड. हा, ती तिथून फाड एक. एवढ्या मोठ्या बॉक्समध्ये फक्त एवढं झालं आहे. बघू काय आहे स्वीटू, बघू काय आहे.
वावचे फेसवॉश.
वावचं face wash, charcoal face wash. ओ, रक्षाबंधनच्या पैशांनी मागवलेलं आहे तिने. अजून काय मागवले?
अजून एक टोनर आहे आणि हे.
टोनर आणि
मॉइश्चरायझर. हा थोडा कसा जाड आहे ना.
लास्ट पार्सल ना?
तसा नसतो फाडायचा.
Last parcel. कसं फाडायचं असतं प्रशी कणोजेला भरपूर नॉलेज आहे, भरपूर पार्सल मागवलेत त्याने.
मीच पॅक करतो.
हे काय आहे?
हा सीरम आहे.
कसला सिरम?
टोनर आहे. हा मॉइश्चरायझर.
मॉइश्चरायझर कसला मागवायचा आता?
मला मागायचं होतं, मला हे सूट मी लावत नाही, मला त्याच्याने थोड्या हातात.
मग हा तुला सूट होणार आहे कशावरून?
All skin type.
आपण कशावरून तुझ्या स्किनला सूट होईल?
ए नको, तसं नको खोलू, मी खोलते, मी खोलून देते.
अरे खोलू दे त्याला ते, तू खोल ना.
अरे तू नीट नाही खोलत यार.
काय नीट नाही वाकडं आहे, फक्त ते वरतीच करायचं आहे, झालं. तसंच तर खोलायचं आहे. काय त्याला काय चिकटपट्ट्या लावल्या आहेत? हे काय टोनर?
आहे.
क्रीम आहे, टोनर.
हो. नारळाचा वास आहे बघ, वास.
नारळाचंच आहे इथे, ऑल स्किन टाईप. हे काय कसलं आहे गुडा वास?
नारळाचा वास आहे.
कसलं आहे हे? खोल गुडवरचं झाकण.
घाण वास नाहीये असं तू <laughs> करण्यावर वास.
अरे मला खोकला आला म्हणजे.
खोकळा.
झालं लावलं?
नाही लावलं.
बघू.
दाखव.
मॉइश्चरायझर.
असं स्लो मोशन मध्ये होईल.
जाऊ दे.
सिटी ये जरा, स्प्रे करू आपण.
नारळाच्या बर्फी दे इकडे.
काय देऊ?
ये रे, ती बघ कशी बघते बघ.
खाऊ नाही बाबू आपला.
चाललंय काय यांचा?
ते रोज नवीन नवीन येत आहेत.
सकाळपासून काय चाललंय यांचं?
असं बोलतोय.
आपटलं तर फुटेल का?
का बोलत?
कोको बेबी आहे.
कोको बेबी नाही, कोको बाया, बया का बाया.
तेच आहे कोको बाया, <laughs> कोको बेबी, कोको बाया.
तर मी एकटीच लावून बघेल, मी तुमचं
काय टोन. पावसाने आज कहर केला रे कुठून. पडतोच आहे, पडतोच आहे, नॉन स्टॉप पडतोच आहे. उद्या काय त्याला नदीला पूर आणतो का काय? बऱ्याच दिवसून कुपा मच्छी आणलेली, त्यातले दोन दोन पीस, चौघांना दोन दोन पीस काढलेत, फ्राय करायला ठेवलेत. आणि हे वाटण काढले, जे कोथिंबीर टाकायची फक्त. मी आता रस्सा बनवते. काय रे?
मुद्दाम मुद्दाम केला, मुद्दाम करते बघ, मुद्दाम ती घेत नाही.
आता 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 व्हिडिओ चालू आहे ना. ती पण पक्की शहाणी आहे, ती पण सभ्य झाली, ती पण सभ्य झाली. आता उड्या मारत होती, व्हिडिओ काढायला लागली त्याला झाली शांत. ती पण पक्की शहाणी आहे, ती पण पक्की शहाणी आहे. ती पण व्हिडिओच्या ह्याच्यासाठी, व्हिडिओ चालू झाले तशी तिला पण समजलं.
हे घे इकडे. नाही काय यायलाच लागणार आहे.
ती पण शहाणी आहे बघ ना, की मी सभ्य आहे, मी एकदम सभ्य आहे, मी अशी मस्तीखोर डॉग नाही आहे दीदी.
दिसते.
आम है ना स्वीटी, सभ्य आहे मी, मस्ती
मग पाय काढ. अरे उठली कसं आता? हा हा. जोरात
सभ्याचा म पण नाहीये.
सभ्यमध्ये म येतो.
गुड्डूची मराठी.
मला जोकर नाही समजत अशी.
सभ्यमध्ये म येतच नाही गुड्डू. दे ग, हुसकवू नको तिला. स्वीटी तर तुझा पण नाही आहे, गुड्डूचा वॉल आहे, फुटला तर.
ती देईल त्याला, तुझ्याकडे पैसे आहेत ना, हिरोईन आहे ना तू.
अगं बाई, कसला. स्वीटी, बॉल घे जा, बॉल घे जा.
मुद्दाम फेकली.
हळू कर, एकदम जोरात नको ना फेकू.
ती बरोबर पकडेल. ती मुद्दाम इकडे आली, समजलं? ती का आली इकडे? ती पण हुशार आहे मम्मी.
आता फेक.
बघा.
स्वीटी, बॉल कुठे आहे? बॉल आण. अबघ की शाणी ग, आता एवढी वेळ बॉलवरती तेव्हा मरत होतीस.
जा.
दोन पायांच्या मध्ये घेऊन ठेवेल ग. अगं बाई, आव. सरळ स्वीटी तुला साईडला गेला.
कशी करते? आता कर, उठ उठ ना, उठ.
चलो, ब्लॉग एंड करायचा होता.
सिटी घे, फेच, उडी मार मार.
लाईट गेली का ह्यांना सगळं असं सुचतं, साफसफाई करायची है ना कुठू? एरवी नाही सुचत ना. पेपर आहे उद्या. गुडू गप रे, इथे लाईट गेले. गुड्ड्या नको म्हटलं, घुमेल तिचा आवाज अख्ख्या बिल्डिंगमध्ये. नको, शांतता बघ किती आहे गुड्डू, ऐक.
कोण घेणार याची?
स्वीटी, कशाला कशाला खायची आहे का दळ आपल्याला? तो पण नाही ऐकणार, तो पण नाही ऐकत आहे. उद्या पेपर आहे गुड्डू. पेपर आहे उद्या, पेपरची अभ्यास चालू आहे गुड्डू. स्वीटीचा, गुड्डूचा अभ्यास चालू आहे, पेपर चालू आहे. आणि एक तर लाईट नाही आहे, तर मला व्हिडिओ पण एडिट केले, फक्त पोस्ट करायचं बाकी राहिले आहे, पण लाईट नाही तर प्रॉब्लेम झालेला आहे. चलो, आपण ब्लॉग एंड करूया. लाईट गेले संध्याकाळी 5 वाजता, तिथून लाईट नाही. आता वाजले किती? 10:30? 10 10 झालं, अजून पण लाईट नाही. आणि आता समजलंय का 11 वाजता, 12 वाजता लाईट येणार आहे ना? 12 वाजता लाईट येणार आहे त्या आणि मग त्याच्यामुळे व्हिडिओ पण पोस्ट करता येत नाही. आम्ही असेच बसून मोबाईलच्या बॅटरी घेऊन बसून राहिलो. त्या चला, आपण आजचा ब्लॉग थांबवायचा, इथेच स्टॉप करूया. उद्या पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये भेटायचं आहे. तर चला, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. विसरली.